पळसखेडा येथे भीमजयंती निमित्ताने प्रबोधनाचा कार्यक्रम. दिनांक चौदा एप्रिल रोजी पळसखेडा या ठिकाणी सम्राट वॉरियर्सच्या वतीने विविध ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात आले. यामध्ये जयंती कोणत्या पद्धतीने साजरी करावी या विषयावर बोलण्यासाठी मराठा सेवा संघ तालुका प्रमुख कव्हर सर सचिन देशमुख तसेच प्राध्यापक रवी अंभोरे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे गावातील तंटामुक्ती अध्यक्ष माणिकराव पाटील खरात, पोलीस पाटील अरुण पाटील खरात, संभाजी ब्रिगेड जिल्हा प्रमुख अर्जुन पाटील खरात, शेषराव खरात, दीपक खानजोडे, प्रकाश गर्जे, सीताराम गिर्रे, भारत खरात, रमा खरात, गजानन शिंदे इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच गावातील सरपंच वर्षा सिद्धार्थ पवन मारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केले. पंचशील ध्वजारोहण हे कवर सरांनी केले. सम्राट वॉरियर्सच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी कष्ट उपसले, नियोजन केले आणि सायंकाळी रॅली काढून जल्लोष साजरा केला.